सिंहरास. सिंह राशीसाठी हा आठवडा अत्यंत महत्त्वाचा असून तुमच्या आत्मविश्वासाला आणि नेतृत्वाला नवीन दिशा मिळेल. तुमच्या मेहनतीचे आणि प्रयत्नाचे फळ तुम्हाला या आठवड्यात पुरेपूर मिळणार आहे. तुम्ही तुमच्या करिअरमध्ये आणि वैयक्तिक आयुष्यात प्रगती कराल. तुमच्या उत्साहामुळे तुम्ही कोणत्याही कामात ह्या आठवड्यात मागे राहणार नाही. हा आठवडा तुमच्या करिअरसाठी उत्तम असून तुम्ही तुमच्या कामाच्या ठिकाणी तुमची छाप पाडाल. तुमच्या कामाची प्रशंसा होईल आणि तुम्हाला नवीन जबाबदाऱ्या देखील मिळतील. तुमच्या नेतृत्वाखालील प्रकल्पांमध्ये तुम्हाला ह्या आठवड्यात यश, कीर्ती, संपदा मिळणार आहे. तुम्ही तुमच्या सहकाऱ्यांसोबत मिळून काम केल्यास अधिक चांगले परिणाम मिळतील. व्यावसायिकांनी नवीन गुंतवणुकीचा विचार करत असाल तर हा आठवडा चांगला आहे. तुमच्या कल्पनांना मूर्तरूप देण्यासाठी हा काळ उत्तम आहे. या आठवड्यात तुमची आर्थिक बाजू मजबूत राहणार असून अचानक धनलाभाची शक्यता तुमच्या राशीमध्ये देखील आहे. तुमच्या मेहनतीचे योग्य मूल्य तुम्हाला या आठवड्यात मिळेल. तुम्ही तुमच्या खर्चावर नियंत्रण ठेवल्यास तुमची बचत अधिक वाढणार आहे. अनावश्यक गोष्टींवर पैसे खर्च करणे टाळा. गुंतवणुकीसाठी हा चांगला काळ आहे. या आठवड्यात तुमच्या प्रेमसंबंधात अधिक गोडवा येईल. सिंह राशीच्या जातकांनी आपल्या जोडीदारासोबत अधिक वेळ घालवणं आवश्यक आहे. तुमच्या नात्यातील गैरसमज त्यामुळे दूर होतील. अविवाहित लोकांसाठी नवीन प्रेमसंबंध जुळण्याची शक्यता आहे. तुमच्या कुटुंबातील सदस्यांसोबतचे संबंध अधिक मजबूत होतील. या आठवड्यात तुमचे आरोग्य चांगले राहणार असून दिवसभर तुम्हाला उत्तम ऊर्जा राहील. तरीही खाण्यापिण्याकडे लक्ष देणे महत्त्वाचे आहे. कामाच्या ताणामुळे थोडा थकवा जाणवू शकतो, त्यामुळे वेळेवर विश्रांती घ्या, पुरेशी झोप घ्या. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा चांगला असून तुमच्या अभ्यासावर लक्ष केंद्रित करा. सिंह राशीसाठी आठवड्याचा शुभ अंक आहे 1, शुभ रंग आहे नारंगी, शुभवार आहे रविवार, शुभ दिनांक आहे 1, 4 व 6 सप्टेंबर. व या आठवड्याचा सिंह राशीसाठी विशेष उपाय, या आठवड्यात तुम्ही सूर्यदेवाची पूजा करणे आवश्यक असून ती तुम्हाला फायदेशीर ठरेल. रोज सकाळी ओम सूर्याय नमः या मंत्राचा 21 वेळेला जप करा व शक्य असेल तेव्हा सूर्याला तांब्याच्या कलशातून अर्घ्य प्रदान करा. त्यामुळे तुमच्या जीवनात सुखसमृद्धी आणि शांती येईल आणि तुमच्या जीवनात येणारे अडथळे आपोआप दूर होतील.